सेलू तालुक्यातील वालूर येथील रोशनपुरा परिसरात राहत असलेल्या आदिवासी महिलेस अश्लील भाषेत शिवीगाळ व मारहाण करत विनयभंग केल्याप्रकरणी पाच जणांवर जातीवाचक शिवीगाळ व विनयभंग प्रकरणी आठ फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र या प्रकरणातील आरोपींना अद्यापही अटक करण्यात आली नाही. याबाबतची पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. तालुक्यातील वालूर येथील रोशनपुरा येथे नसरीम पिता दिलावर पठाण वय वर्ष पस्तीस या महिलेस सहा फेब्रुवारी रोजी रात्री दहा वाजता त्यांच्या राहत्या घरात आरोपितांनी जमाव जमवून घरात घुसल्याचे कारण विचारताच घटनेच्या साक्षीदार रबिया बी पठाण यांना अश्लील भाषेत शिवीगाळ केली आणि वाईट हेतूने उजवा हात धरून विनयभंग केला. नमूद पाच आरोपितांनी जमाव जमवून नसरीम पठाण आणि रबिया बी पठाण यांना तुम्ही आमच्या बिरादरीचे नाहीत, आदिवासी आहेत असे म्हणत जातीवाचक शिवीगाळ केली. तर रशीद खान पठाण याने फिर्यादीचे वडील दिलावर पठाण यांना थापड बुक्क्याने मारहाण केल्याप्रकरणी वसरीम पिता दिलावर पठाण हिने दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर अडुसष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस चौऱ्याहत्तर तीनशे तेहतीस एकशे एकोणनव्वद दोन एकशे एक्क्याण्णव दोन एकशे नव्वद भारतीय न्यायसंहिता सहकलम अनुसूचित जाती जमाती अन्वये आरोपी रहीम खान रशीद खान पठाण, सलीम खान हबीब खान पठाण, रशीद खान हबीब खान पठाण, शाहरुख खान सलीम खान पठाण, फेरोज सलीम खान पठाण सर्व राहणार वालूर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा सेलू उपविभागीय अधिकारी म्हणून पदभार असलेले जीवन बेनिवाल हे पुढील तपास करत आहेत.